नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुणे येथील आपटे या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत. सरांनी गेल्या बारा वर्षापासून म्हैस पालन केलेलं आहे. आज ते आपल्याला बारा वर्षाचा त्यांचा म्हैस पालनचा अनुभव शेअर करणार आहेत आणि म्हैस पालन करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कशी सुरुवात केली पाहिजे याविषयी तुम्हाला सविस्तर अशी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे. चला तर मग पाहूया.
मी प्रशांत शांताराम गोसावी, राहणार आपटी. मी गेले बारा वर्ष झाले म्हशीचा धंदा करत आहे. दूध व्यवसायात माझा चांगली प्रगती होत आहे.
तर समजा एखाद्या शेतकऱ्याला जर म्हशी पाळायच्या असेल, हे म्हैस पालन अशा प्रकारचं करायचं असेल तर तुमच्या अनुभवानुसार कोणत्या प्रकारच्या आणि कोणत्या जातीच्या म्हशी पाळल्या तर शेतकऱ्याला जास्त फायदा होऊ शकतो?
म्हशी पाळण्यासाठी मुर्रा जात ही खूप योग्य आहे. तिला दूधही भरपूर असतो, गाभही व्यवस्थित धरती, व्यव माझाही व्यवस्थित येते. तिला म्हणजे असा खर्च खर्चिक गोष्ट त्या म्हशीला नाही.
आणि मलाही सांगा सर, जी तुम्ही ज्या वेळेस हे गाय पालन सुरू केलं होतं त्या प त्यावेळेस किती गायापासून सुरुवात केली होती?
माझ्याकडे पहिल्या सहा म्हशी होत्या. सहा म्हशीं प सुरुवातीला तीन म्हशी घेतल्या होत्या मी.
हां,
पहिल्या इथूनच घेतल्या होत्या लोकल म्हशी आपल्या, त्यामुळं मला त्यांच्यात काही परवडलं नाही.
हां,
तीन चार लिटर दूध द्यायच्या त्या त्यात काय म म म्हशींचा खर्चही निघत नव्हता. मग त्यामुळे मी क म मित्राच्या कल्पना, माझा मित्र आहे, वडवमध्ये राहतो शेजारच्या गावामध्ये, त्यांनी मला सांगितलं की अशा प्रकारे मुर्रा जातीच्या म्हशी घे तू.
बरोबर. हां, हां, हां,
मग आम्ही इथून हरियाणाला गेलो होतो म्हशी आणायला आणि आम्ही दोघांनी मिळून एक गाडी आणली होती नऊ म्हशींची.
अच्छा, ओके.
तेव्हापासून मी तिक तिकडूनच म्हशी आणतो हरियाणाहून.
सर, दूध काढताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
मेन म्हणजे म्हशी या दोन्ही टाईम धुतल्या पाहिजे.
हां,
कासप कास तर ही धुतलीच पाहिजे का का कारण त्याच्या जीवाणू जंतू म्हैस खाली बसलेली असते, तिचं मलमूत्र त्या कासाला लागलेलं असतं, त्यामुळे ते धुणं गरजेचं आहे आणि तेव्हा नंतर धार काढणे योग्य ठरेल.
हां. आणि धार काढताना सर असं बरेच शेतकऱ्यांसमोर प्रश्न असतो की धार आपण धार हाताने काढणं गरजेचं आहे का मशीननी काढणं, म्हणजे मशीननी काढलेलं चांगलं राहील का हाताने काढलेलं चांगले राहील?
तसं मशीननी काढलेलं योग्यच आहे, कारण आता म पहिलं एवढे श- शेतकरी प्रगतशील नव्हता की त्यांना याची कल्पना पण नव्हती पहिली, की पहिलं गायांनाच की असं प्रत्येक गवळ्याला वाटायचं की गायांनाच मशीनचं लागू पडतं.
बरोबर आहे. हां,
पण आता मी जवळजवळ सहा महिने झाले पशुधन मिल्क मशीन मी घेतलेली आहे आणि त्याचा मला रिझल्ट खूप चांगला आलेला आहे.
हां. मशीनचे काय मेंटेनन्स वगैरे?
काही झिरो मेंटेनन्स मशीन आहे. अजूनपर्यंत घेतल्यापर्यंत सहा महिन्यापासून मला एकही रुपया खर्च आलेला नाही.
आणि सर ते मशीनची दूध काढण्याची किती कॅपॅसिटी आहे?
ती सहा मिनटात साडेपाच ते सहा लिटर, म्हणजे जवळजवळ एका मिनटाला एक आठशे ते हजार बाराशे एम एल दूध ती काढते एका मिनिटाला.
ओके ओके म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला जर मिल्किंग मशीन पाहिजे असेल तर पशुधन ही योग्य राहील का?
हम्म. योग्य असं योग्य भरपूर योग्य मशीन आहे ती. त्या तिचा खूप फायदा झालेला आहे मला आणल्यापासून.
हां,
माझा निम्मा वेळ वाचत आहे त्याच्यामुळे.
बरोबर आहे.
हम्म. मी ही मशीन घेऊन मला तीन ते चार महिने झालेले आहेत. तेव्हापासून मला खूप आराम मिळालेला आहे आणि ही मशीन चालवायला अगदी सोपी आहे, असं अवघड याच्यात काहीच नाही आहे. मशीन पाहू शकता तुम्ही. त्यामुळे ह्या एअर पाईप आहे, एअर पाईप आपण इथं लावणार आणि दुसरा आपल्या जे आपण कासाला दूध येणार आहे त्याचा पाईप हा आहे आणि हे त्याचं नोझल आहे चार. ते मी दूध काढायच्या वेळेस हे उलट नोझल सर्व उलटे करायचे. प्रेशर प्रेशर आपल्याला जेवढा आपण सेट केलेला आहे तेवढा आल्यावर हे हे ह्याच्यातून एअर जाऊन नाही द्यायचा. हे असं इथं वाकडं करून पाईप म म्हशीच्या कासत लावायचा. अतिउत्तम मशीन आहे हे, वापरायला पण खूप छान आहे आणि सोप्या पद्धतीने करता येतं सगळे. धार झालेली बघा काढून आपली. नोझल काढताना हा पहिला खलक खाली जो एअर खटका तो खाली घ्यायचा आणि ओढून काढायचं आणि पहिलं सगळं दूध ह्याच्यात गेलं पाहिजे ह्याची दक्षता घ्यायची.
हां
आणि थोडंफार कासत दूध उरतं ते खूप प्रमाणात नाही उरत, एक पन्नास शंभर एम एल शंभर एम एल किंवा पन्नास एम एल दूध फक्त कासेत राहतं.
हां
ते फक्त हाताने.
पाच ते सहा लिटर दूध पिळायला फक्त पाच ते सहा मिनिटच लागतात. ही मशीन खूप फायद्याची आहे. पाहू शकता तुम्ही दूध पाच ते साडेपाच लिटर दूध आहे आता टाकीत.
सर, मशीनचा मेंटेनन्स वगैरे काय?
आणि माझे मशीनला आत्तापर्यंत मी घेतल्यापासून काही मेंटेनन्स नाही आहे. फक्त एकदा मी त्यात चाळीस ते पन्नास एम एल ऑइल टाकलेलं आहे, बाकी मला काहीच त्याचा मेंटेनन्स आलेला नाही आहे. वेळोवेळी मला त्या सरांनी फॉलोअप त्यांचा घेत मी त्यांनी मला मला जिथं अडचण आली तिथे त्यांनी मला लगेच उत्तर दिलेलं आहे की हे असं असं करा. पण असं काही ज कुठला अजून मी असं मेकॅनिकल आणून अजून मशीन दाखवलेलं नाही आहे. माझ्या मते जर कुठल्या कोणी शेतकऱ्याला गवळ्यांना जर मशीन घ्यायचं असेल तर पशुधन मिल्क मशीन ही माझ्या मनाने खूप योग्य आहे आणि ते घेऊ शकतात आणि खूप स्वस्त दरात आहे.
आणि सर, एक ही मशीन आहे, ही मशीन एका मिनिटाला किती लिटर दूध काढते?
ही मशीन साडेपाच ते सहा लिटर दूध पाच मिनिटात काढते. पाच पा पाच मिनिटात काढते.
प्रेक्षकांनो, सरांनी मशीन घेऊन बरेच दिवस झाले आहेत, चार पाच महिने होऊन गेले आहेत.
साडेतीन ते चार महिने झालेले आहेत.
जर तुम्हाला एका मिल्किंग मशीन पाहिजे असेल, हवे असेल, विकत घ्यायचे असेल तर स गोधन मिल्किंग मशीनचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि या मशीन संदर्भात अधिकची माहिती घ्या.